हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन स्टोरीसोबत. खूप सुंदर छान अशी स्टोरी आहे, तुमच्या मनाला नक्कीच भावेल अशी सुंदर स्टोरी आहे. स्टोरीचं नाव आहे राजी. राजी. बेल वाजली. सायलीच्या सासूबाईंनी दार उघडलं. कुकर गॅसवर फुरफुरत होता. पहिली शिट्टी होऊन गेलेली. सायली धुसफुसतच घरात शिरली. अगदी कुकरसारखीच. मागनं चिऊ, चिऊचा चेहराही पडलेला. चिऊ घरात शिरली अन धूम पळत आबांच्या कुशीत. चिऊ विदाऊट हसू अँड now with आसू. आबांना सवयच नव्हती. आबा गलबलले. कुशीतल्या चिऊला हळूहळू थोपटू लागले. इतका वेळ धरून ठेवलेलं आसवांचं धरण फुटलेलं. चिऊच्या गालावर पाणलोट क्षेत्र. आबा मात्र प्रचंड अस्वस्थ. चिऊच्या डोळ्यातला एकही आसू आबांना सहन व्हायचा नाही. मायलेकींचं काहीतरी बिनसलेलं असणार. फॉर ए मोमेंट आबा सायलीवर मनापासून चिडले. मनातल्या मनात नंतर सावरले. सायलीची रोजची धावपळ. दिवसभर ऑफिसात राबते. घरी आल्या आल्या लगेच चिऊला क्लासला सोडायला जाते. अगदी चहाही न घेता. तासभर तिथेच. घरी यायला 7:30. तोवर चिऊच्या आजीचा स्वयंपाक रेडी. सायली, आबा, आजी अफलातून टीमवर्क. चिऊला स्कूल बसला सोडणं, आणणं, होमवर्क सगळं सगळं आबा सांभाळायचे. सकाळी स्वयंपाक करून सायली ऑफिसला पळायची. संध्याकाळचा स्वयंपाक चिऊची आजी. चिऊचा बाबा तिकडं दूरदेशी, ओमानला. इथे रोजची लढाई. एक एक दिवस रक्त आटवणारा. ऑफिस, चिऊचा क्लास, सायली थकून जाते. शाळा, क्लास, चिऊही थकते आणि चिऊचे आबा आजीही. म्हणून तर अख्खं घर रविवारची वाट बघायचे. एरवी दोघी हसमुख राय असायच्या. एखाद दिवशी बिनसतं. वरच्या पट्टीतली रागदारी ऐकू येते.
अशावेळी इतरांनी कानसेन व्हावं. निमूटपणे तो रागविस्तार ऐकून घ्यावा. एकदा निचरा झाला की नेहमीचा सूर लागतोच. थोडा वेळ धीर धरायचा. आबांनी समजून घेतलं. शांतम शांतम. वातावरण तंगच होतं. सायलीनं पटापटा पानं घेतली. पानं घेताना जराशी आदळआपट. चिऊ मान खाली घालून जेवत होती. Channel mute. No चटरपटर. सायलीची नजर पेटलेली. एकदम फुल बने अंगारे. न बोलता जेवण आटोपली अगदी 10 मिनिटांत. आबांनाच टेन्शन आलेलं. लेकराची काळजी वाटू लागली. सगळे हॉलमध्ये जमले. झाला ज्वालामुखीचा स्फोट झाला एकदाचा. आबा, आजी, करा करा कौतुक अजून नातीचं. खोटं बोललीये चिऊ आज. 2 दिवस क्लासला सुट्टी हाये म्हणाली. मीही विश्वास ठेवला. मी आपलं खालनंच सोडते आणि आणते. जिना चढून वर जात नाही. कधीतरीच मॅम भेटतात तिच्या. आज नेमक्या भेटल्या. Riya was absent for last 2 days. काय बोलणार? आपलेच दात घशात घातले पोरीने. मीच वेडी. हिच्या रँकसाठी मर मर मरायचं आणि तिला काडीची किंमत नाही. नुसता संताप संताप होतोय. एक दिवस वेडी होईन मी. सायली भयानकच बिथरलेली. चिऊ चिऊकडे तर बघवत नव्हतं. आबांच्या कुशीत आडोसा शोधणारं कोकरू. चिऊच्या डोळ्यातून संततधार. आबा आजी सुन्न खरंच. चिऊ नाही हो अशी. अभ्यास मनापासून आवडतो तिला. रँक असतो तिचा दरवेळी. खोटं नाही बोलणार ती. काहीतरी वेगळा प्रॉब्लेम असणार. तू शांत हो बघू आधी. आत जाऊन पड जरा. आम्ही बोलतो चिऊशी. आपलीच पोर आहे. जास्त चिडलीस तर कायमची भीती बसेल पोरीच्या मनात. चिऊच्या आजीनं सायलीची आतल्या खोलीत पाठवणी केली.
इकडे काही झालंच नाहीये अशा थाटात आबांनी गोष्ट सुरू केली. रोजची गोष्ट, बटाटे महाराजांची. पहिल्यांदा मुसू मुसू गोष्ट ऐकणारी चिऊ हळूच गोष्टीत हरवली. शेवटी तर खुदकन हसली. आबा की मेहनत रंग लाई. चिऊला एकदम काहीतरी आठवलं. आबू, खरं सांगू? वेनसडेलाच आईला बरं वाटत नव्हतं. थर्सडेला शाळेत जाताना तर ती जास्त टायर्ड वाटली. म्हणूनच मी ठरवलं, 2 दिवस क्लासला हॉलिडे डिक्लेअर करायचा. तेवढीच आईला रेस्ट घेता येईल. म्हणून मी क्लासला बुट्टी मारली. चिनूच्या बुकमधलं मी सगळं कॉपी केलंय आबू. क्लासचा होमवर्कही केलाय. तरीसुद्धा मी खोटं बोलले. सॉरी. मम्मा मला माफ करेल ना? चिऊचा दर्दभरा सवाल. का नाही करणार? नक्की करेल. आबू है ना? तू झोप बरं आता. चिऊ आबांची मांडी आसवांनी भिजवून झोपी गेली. आली रे आली आता आबांची बारी. आबांना चिऊचं कौतुकच वाटलं. चिऊ झोपल्यावर आबा, आजी अन सायली 3 बोर्ड ऑफ डिरेक्टर्सची मीटिंग रात्री 11पर्यंत चालली. ठरलं, दुसऱ्या दिवशी सकाळी गुड मॉर्निंग चिवल्या. आईचा मूड परत आलेला. आबा आजीही खुश दिसत होते. काहीही असो, खोटं बोलायचं नाही. Said by Chiu's mamma. Yes mamma, promise, चिऊने कहा. मांडवली. क्रायसिस संपला. तेवढ्यात ममाने गुड न्यूज दिली. चिऊ, आजपासून नो ट्युशन. तू स्वतःचा अभ्यास स्वतः करायचा. काही प्रॉब्लेम आला तर आबा सांगतीलच. आबा तुला टाईमटेबलही बनवून देणार आहेत. नको ती धावपळ आणि दमवणूक. नाही आली रँक तरी चालेल, रोजचा दिवस आनंदात संपायला हवा. Thank you mamma.
आबा है तो फिकर नॉट. मी मनापासून अभ्यास करेन. Don't forget, Aaba is engineer from COEP. मजा भी आएगा और रँक भी. चिऊ आनंदाच्या ढगात उडत शाळेत गेली. आबा आजी खुश. मोठ्या मुश्किलीनं सायली राजी झालेली. दमवणारा प्रश्न निकाली निघालेला. एकदम आबांना चिऊच्या अभ्यासाचं टेन्शन आलं. चिऊचा हसरा चेहरा आठवला. Don't worry, हो जाएगा. आबांचा कॉन्फिडन्स ओव्हरफ्लो झाला अन आबा फ्रेश संध्याकाळची वाट पाहू लागले. बटाटे महाराज की जय. ही स्टोरी ऐकून तुम्हाला आपलीशी नक्कीच वाटली असेल, कारण हा किस्सा बऱ्याचशा घरामध्ये अनुभवायला भेटतो. तुम्हाला जर ही आजची सुंदर अशी स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.